नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. परभणी जिल्ह्यातील रावराजुरा हे गाव गोदावरी नदीजवळ आहे. सध्या सगळीकडे पावसाने थैमान घातले. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेच, पण रावराजुरा गोदावरी नदीला महापूर आल्याने काठच्या कडेलाच गाव असल्याने तेथील घरात त्या नदीचे पाणी घुसले. घरांचे सुद्धा नुकसान झाले. घरातील अन्नधान्य भिजले, कोणाचे वाहून गेले. यात बौद्ध समाजाचे, पारधी समाजाचे, मुस्लिम समाजाचे, रोजमजुरी करून खाणाऱ्यांचे नुकसान झाले. यासाठी रावराजुरा येथील उपसरपंच असगर शेख यांनी दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी परभणी जिल्हा अधिकारीला निवेदन दिले. रावराजुरा येथील गावकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत व धनधान्य देण्यात यावे, असे निवेदनमध्ये नमूद करण्यात आले आहे. बातमी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा.